गोठ्यात दावणीला बांधलेल्या वासरावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना हवेली तालुक्यातील लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील बाजारमळा परिसरात बुधवारी एकतीस डिसेंबर रोजी सकाळी उघडकीस आली. यामध्ये वासराचा जागीच मृत्यू झाल्याने शेतकऱ्याचे एकोणसाठ हजार पेक्षा जास्त रुपयांचे नुकसान झाले आहे. परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं निदर्शनास आल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अमृत विठ्ठल काळभोर असे नुकसान झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. काळभोर हे शेतकरी असून त्यांचा बाजारमळा जिल्हा परिषद शाळेच्या जवळ गायींचा गोठा आहे. काळभोर यांनी नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री पाच गायी आणि तीन ते चार महिन्याचे एक वासरू गोठ्यात बांधले होते. रात्री दहा वाजता काळभोर कामे आटपून घरी गेले होते. मंगळवारी रात्री बिबट्याने सुमारे सहा फूट भिंतीवरून गोठ्यात प्रवेश केला आणि दावणीला बांधलेल्या वासरावर हल्ला केला, परंतु दोरखंड जाड असल्याने तो तुटला नाही. परिणामी बिबट्याला वासरू घेऊन जाता आले नाही, परंतु या हल्ल्यात वासरू जाग्यावरच मृत्युमुखी पडले. काळभोर हे बुधवारी सकाळी गोठ्यात गेले तेव्हा त्यांना सदर प्रकार निदर्शनास आला. त्यांनी तत्काळ लोणी काळभोर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. बीट मार्शल महेंद्र अगळे आणि तुळसीदास जाधव हे त्वरित घटनास्थळी पोहोचले आणि या घटनेची माहिती त्वरित वन विभागाला दिली. माहिती मिळताच लोणी काळभोरचे वनपरिमंडळ अधिकारी प्रमोद रासकर, वनरक्षक अंकुश कचरे, वनमजूर तुळसीराम कोंढारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहणी केली, परंतु गोठ्यात सिमेंट कॉन्क्रीटचा कोबा केला असल्याने बिबट्याच्या पाऊलखुणा तेथे मिळून आल्या नाहीत. गोठ्याला लागून असलेल्या शेतात सुमारे तीन ते चार फूट उंचीचे गिनगोल गवत मोठ्या प्रमाणात असून बिबट्या यातूनच गोठ्यात आला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. येथून सुमारे तीनशे फुटावर लोकवस्ती असून तेथील शंभर घरात चारशे नागरिक रहावयास आहेत. बिबट्याच्या हल्ल्यात वासराचा मृत्यू झाला आहे हे लक्षात आले नंतर आपल्या परिसरात बिबट्याचा वावर आहे हे लक्षात येताच शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यापूर्वी कोरोना काळात रामदरा परिसरातील डोंगरात व्यायामासाठी जात असलेल्या अनेक नागरिकांना बिबट्याचे दर्शन झाले होते. प्रमोद राजकर, वनपरिमंडल अधिकारी, सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. अहवाल वरिष्ठ कार्यालयास पाठवण्यात आला असून शासकीय नियमानुसार भरपाई मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar Double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.